मनसेचे नेते Bala Nandgaonkar माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, आज मनसे आणि शिवसेना एकत्रित वरळी डोमची पाहणी करण्यात आलेली आहे. पाच तारखेच्या मेळाव्याच्या अनुषंगानं गर्दीचा कितपत अंदाज आहे?
आमच्या पक्षाच्या वतीने Bala Nandgaonkar, शिरीष सावंत, नितीन सरदेसाई, यशवंत किल्लेदार ही सगळी मंडळी सहित आमच्या टीम सगळ्या आल्या होत्या आणि त्यांच्या पक्षाच्या वतीने शिवसेनेच्या वतीने अनिल परब आणि त्यांच्या सगळ्या टीम्स आल्या होत्या. त्यांनी आता संयुक्त पाहणी केलेली आहे आणि संयुक्त पाहणी करून किती लोंढा येईल त्याची कल्पना आज तरी आम्ही सांगू शकत नाही. त्या दृष्टीने आपल्याला काय सुरक्षितता करायची आहे त्याच्यावरती विचार करतोय. त्याच्यावरती लेआउट आमचा आता तयार होईल, त्याच्यानंतर परत एकदा आम्ही बसून त्याच्यावरती फायनल हात मारणार आहोत.
सर, तुम्ही मघाशी बोलताना म्हणालात की शिवाजी पार्क हे मैदान सुद्धा तुमच्या विचाराधीन होतं की तिथं सुद्धा हा मेळावा पार पडू शकला असता आणि आता तुम्ही डोमची पाहणी करताय.
नाही, शिवाजी पार्कसाठी परमिशन मागितली होती, पण अजून त्याचा काही निर्णय झालेला नाही. दिवस कमी आहेत हातामध्ये, पाऊस डोक्यावरती आहे आणि शिवाजी पार्कमध्ये चिखल सुद्धा होण्याची शक्यता आहे. या सगळ्या गोष्टी पाहता कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून, जनतेच्या दृष्टिकोनातून विचार करायला पाहिजे. नंतर मग ही जागा आता निश्चित आम्ही केलेली आहे.
अ, सर, आज एक निमंत्रण पत्रिका आली आहे, ती अ, लक्षवेधी ठरते. त्यामध्ये निमंत्रक म्हणून rajthackeray आणि उद्धव ठाकरे ही दोन नावं प्रामुख्याने आहेत. काय वाटतंय, गेली अनेक वर्ष जे महाराष्ट्राच्या मनात आहे तेच कुठेतरी होतंय का आणि हा मेळावा जे महाराष्ट्राच्या मनात आहे त्या युतीची नांदी असेल का?
आजच्या तारखेला मराठी भाजपाचा मेळावा होतोय, त्या ठाकरे बंधूंसहित इतर पक्षाची लोक पण येणार आहेत. त्यामुळे ह्या विषयावरती मी अनभिज्ञ आहे, परंतु मराठी जनांच्या मेळाव्याला ठाकरे बंधू आणि त्या इतर सर्व पक्षाचे लोक येणार आहेत.
भाजपकडनं असं म्हटलं जात आहे की जे आता मराठीच्या मुद्द्यावरून रिंगणात उतरलेले आहेत किंवा मराठीच्या मुद्द्यावरून जे सरकारच्या विरोधात भूमिका घेत आहेत त्यांची मुलं सुद्धा इंग्रजी माध्यमातच शिकलेली आहेत.
बिलकुल आमची मुलं इंग्रजी माध्यमातूनच शिकलेली आहेत आणि त्यांची मुलं सुद्धा इंग्रजी माध्यमातच शिकतात. त्यांना म्हणा तुमची मुलं इंग्रजी माध्यमात शिकत नाहीत का? एक नंबर दोन, आमच्या घरामध्ये आमच्या मुलांना आम्ही मराठीतच बोलायला लावतो आणि मराठीतच ते बोलतात. त्यामुळे आणि त्याच्यामुळे मातृभाषा जी आमची आहे ना, ती आमच्या मुलांना पूर्णपणे अवगत आहे. त्यासाठी आम्हाला वेगळं शिक्षण देण्याची आवश्यकता लागणार नाही.
मघाशी अनिल परब अ, बोलताना असं म्हणाले की अ, सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राला दोन सा-, महासागर पाहायला मिळतील, एक समोर असलेला आणि एक ठाकरेंच्या मेळाव्यानिमित्त जी गर्दी आहे त्या ठिकाणी येणारा. किती कार्यकर्ते येतील आणि संपूर्ण मुंबईतून राज्यभरातून किती पदाधिकारी आहेत, कसं नियोजन असणार आहे एकूण?
आता ज्यांना ज्यांना मराठी भाषा ह्या विषयीची आपुलकी आहे, भावना आहे, अस्तित्व आहे, ती सगळे बांधव येऊ शकतील या मेळाव्याला. त्याच्यामुळे आज मी तरी तुम्हाला सांगू शकत नाही की नेमके किती लोक येतील, पण अगणित लोक येतील याची मला पूर्ण खात्री आहे. आणि आम्हाला ती चिंता आहे की सगळं कसं नीट सुरक्षितपणे पार पडतील आणि परत घरी जातील.
सर, अ, ठाकरे ब्रँड ठाकरे ब्रँड असं गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती. कुठेतरी ह्या ठाकरे ब्रँडची पुन्हा एकदा नवी जोमानं सुरुवात ह्या मेळाव्याची नांदी असू शकेल.
बघा, ब्रँड हा बाजारात मिळतो, ठाकरे बाणा, ठाकरे विचार आहे, लक्षात घ्या. आणि त्यासाठी महाराष्ट्रातील मराठी माणूस त्यांच्यावरती प्रचंड प्रेम करतो. केवळ मराठी नाही, इतर भाषिक सुद्धा त्यांच्या विचारांवरती प्रेम करतो आणि त्याच्यामुळे सगळीच लोक सहभागी होतील. त्याच्यामुळे मी त्याच्यावरती आता बोलत नाही.
मनसेचे नेते sandeep deshpande माझ्यासोबत आहेत. सर, आज दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडनं एकत्रित या वरळी डोमची पाहणी करण्यात आलेली आहे. काय नेमकी या पाहणी दरम्यान चर्चा झालेली आहे आणि एकूण हे नियोजन आहे ते कसं असणार आहे? कारण एकूण गर्दी पाहता पूर्ण मुंबई नाही तर संपूर्ण राज्यभरातून अ, सगळे कार्यकर्ते आणि मराठी माणसं येणार आहेत.
निश्चितपणे अं, मराठी माणसाच्या अस्मितेचा, मराठी एकजुटीचा हा विजय आहे आणि या पाच तारखेच्या विजयी अं, मेळाव्याची उत्सुकता महाराष्ट्राला नाही तर देशाला आहे की काय होणार आहे त्या दिवशी. म्हणून मला असं वाटतं गर्दीचं नियोजन करण्यासाठी म्हणूनच आज आमच्या सर्व नेत्यांची बैठक झाली आणि त्यांची चर्चा चालू आहे.
अ, सर, खरं तर अ, सत्ताधाऱ्यांकडून नेहमी असं म्हणण्यात येतं की जे लोक मराठीसाठी भांडतायत किंवा मराठीचा मुद्दा ज्यांनी उचलून धरलाय त्यांचीच मुलं इंग्रजी माध्यमात शिकलेली आहेत.
आता मला एक सांगा, भाजप एवढं हिंदुत्व हिंदुत्व करते, यांचे किती जणांचे जावई मुसलमान आहेत आणि सुना मुसलमान आहेत, मग हे हिंदू आहेत का नाही आहेत असं आम्ही म्हणायचं का? याचं उत्तर पहिले मुख्यमंत्र्यांनी द्यावं.
आणि सर, अ, जेव्हा
आणि जर नसेल तर आमच्याकडे यादी पण आहे कोणाची कोण आहे ते.
सर, अ, जेव्हा जी आर रद्द झाला, अगदीच दुसऱ्या दिवशी अधिवेशनाची सुरुवात आणि अधिवेशनाच्या पूर्वसंध्येलाचा जी आर रद्द झाला, तर कुठेतरी दोन ठाकरे बंधूंची जी ताकद आहे,
मला असं वाटतं मराठी माणसाची ताकद आणि मराठी माणसाच्या ताकदीपुढे सरकारला झुकावं लागलं हे महत्वाचं आहे.
पाच तारखेचा विजयी मेळावा दोन बंधूंच्या एकत्र येण्याची आणि मराठी माणसाची कुठेतरी नांदी असू शकते का विजयाची?
मला असं वाटतं की आपण ह्याला कुठल्याही राजकीय चष्म्यातनं न बघता मराठी माणसाच्या विजयाच्या दृष्टिकोनातनं बघितलं पाहिजे.
या विषयाला अ, एका राजकीय चष्म्यातून न बघता मराठी माणसाच्या विजयाच्या नजरेतूनच हा मेळावा जो आहे, विजयी मेळावा, तो इथं पार पडणार आहे. आणि त्याचसोबत जे नेहमी सत्ताधारी अ, या दोन ठाकरे बंधूंच्या मराठीच्या मुद्द्यावरून अ, जे बोलत होते की त्यांची मुलं जे मराठीच्या मुद्द्यावरती बोलता आहेत त्यांचीच मुलं इंग्रजी माध्यमातून शिकलेली आहेत, त्याला सुद्धा sandeep deshpande यांनी सडेतोड उत्तर दिलेलं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.